नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या Z P निवडणुकांबाबत मोठी अपडेट. आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या कारणावरून रखडलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी उद्या कोर्टात सुनावणी होणार होती, मात्र कोर्टाच्या उद्याच्या कामकाजाच्या यादीत या प्रकरणाचा समावेश करण्यात आला नाहीये. त्यामुळे कोणतीही सुनावणी होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. आरक्षणाची मर्यादा पाच टक्क्यांपेक्षा जास्त झाल्यानं जिल्हा परिषद निवडणुकांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. हा विषय सध्या न्यायालयाच्या विचाराधीन आहे. मात्र संबंधित याचिकेवर उद्याची सुनावणी होणार नसल्यानं निवडणुकांच्या प्रक्रियेबाबतचा निर्णय आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांची तारीख कधी जाहीर होणार याकडे राज्यातील राजकीय पक्षांचं, नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे.